नमस्कार, मी Dr Kshitija, Dr Kshitija simple आयुर्वेदच्या नवीन एका भागामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. फळांचा राजा, पूर्ण वर्षभरामध्ये फक्त 2-1 महिने ज्याचा सीझन असतो, अगदी लहानांपासून आपल्या सर्वांनाच अतिशय प्रिय असणारा, पूर्ण वर्षभर त्याच्या सीझनची आपण वाट पाहत असतो, तो म्हणजेच आंबा. आरोग्यासाठी याचे अनेक फायदे आहे, यात तर काही शंकाच नाही. ayurved शास्त्रामध्ये तर याची पानं, फुलं, फळं, म्हणजे कच्चं जे फळ असतं कैरी किंवा त्याची साल, त्याची कोय याचे सुद्धा फायदे सविस्तरपणे वर्णन केलेले आहेत. परंतु मागच्या 5-10 वर्षांमध्ये बरेच याबद्दलचे समज गैरसमज की आंबा खाल्ला की पित्त, उष्णता, वजन, शुगर वाढते किंवा आंबा आमरस बऱ्याच जणांना बाधतो, तो खाल्ला की म्हणजे बरेचसे विविध त्रास, पिंपल्स, बेंड येणं किंवा उलटी, मळमळ, ॲसिडिटी होते किंवा पोट फुगतं, गॅसेस, जुलाबचा त्रास, डोकं दुखतं. तर हे सर्व कशामुळे नेमकं होतं? म्हणजे राजा आहे हा, तर राजाशी वागताना आपल्याला नेहमी काही ना काही नियम पाळणं गरजेचं असतं. तसंच या राजाचं सेवन करताना सुद्धा काही विशेष काळजी घेणं गरजेचं असतं. तर त्याच अनुषंगाने आंबा खाण्याचे कोणते ayurved शास्त्रामध्ये फायदे सांगितलेले आहेत, त्याचे गुणधर्म नेमके काय, किंवा तो बाधू नये म्हणून काय आपल्याला काळजी घेणं गरजेचं आहे, बाधला तर त्यावरचे gharguti उपाय कोणते, तसंच पेशंट्सकडून नेहमी विचारला जाणारा प्रश्न की बीपी शुगर असेल तर आंबा खाऊ शकतो का, तर याच सर्व प्रश्नांची उत्तर आजच्या या भागामध्ये आपण पाहणार आहोत. पण त्याआधी एक छोटीशी विनंती, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच करून ठेवा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स त्वरित तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आंब्याचे गुणधर्म वर्णन करताना सर्व आयुर्वेदाच्या ग्रंथांमध्ये तो शीत म्हणजेच थंड गुणाचा सांगितलेला आहे. आपल्याला तो उष्ण गुणाचा वाटतो, कारण खाल्ल्यानंतर आपल्याला थोडीशी उष्णता जाणवते. याचं कारण म्हणजे की आजकाल तो कृत्रिमरित्या केमिकल्सचा वापर करून कार्पेट वगैरे टाकून पिकवलेला असतो, तर ती केमिकलची जी उष्णता आहे किंवा बाहेरचं वातावरण फार जास्त उष्ण असतं, तर त्याचा थोडासा परिणाम म्हणून आंबा जो आहे तो आपल्याला उष्ण वाटतो. तर तोच कमी करण्यासाठी म्हणून खाण्या अगोदर 2-3 तास तरी पाण्यामध्ये तो भिजत ठेवावा. तसंच तो स्निग्ध गुणाचा सांगितलेला आहे, म्हणजेच वातावरणातील जो कोरडेपणा आहे तो कमी करतो, त्यामुळेच तो वातदोष देखील कमी करतो आणि सर्व सर्व ठिकाणी तो अपित्तलम म्हणजे पित्त दोष देखील कमी करणारा असा सांगितलेला आहे. गुरु म्हणजेच पचायला थोडासा जड आहे, तो वात आणि पित्तदोष कमी करतो, परंतु कफदोष मात्र वाढवतो. आंबा खाण्याच्या फायद्यांमध्ये सगळ्यात पहिलं म्हणजेच हा आपल्या शरीराला बल, ऊर्जा देतो. तसंही उन्हाळ्यामध्ये आपल्याला थकवा, अशक्तपणा जाणवत असतो, तर तो कमी करणारा, सुखप्रद म्हणजेच मूड चांगला करणारा, तसंच आपल्या जे सप्तधातू आहेत, रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र या सप्तधातूंचं पोषण करणार आहे. हे विशेषतः मांस धातूचं पोषण करतो, मसल स्ट्रॉंग करण्यासाठी तो अतिशय चांगला सांगितलेला आहे. त्यामुळेच ज्यांना भूक चांगली लागते, वजन वाढवायचं आहे, तर अशांनी आंब्याचं सेवन आवर्जून करावं. दुसरं म्हणजेच यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे इम्युनिटी चांगली होते. तिसरा फायदा म्हणजेच हे अँटीऑक्सिडंट सांगितलेलं आहे, म्हणजे शरीरातील विषारी घटक, फ्री रॅडिकल्स बाहेर काढून टाकले जातात, त्यामुळे शरीराची शुद्धी तर होतेच, शिवाय कॅन्सरचा धोका सुद्धा कमी करता येतो आणि हे संशोधनातून देखील सिद्ध झालेलं आहे. पुढचा फायदा म्हणजेच हे हृदय सांगितलेलं आहे, मनाला प्रिय तर आहेच, शिवाय हृदयाचं आरोग्य उत्तम ठेवण्यासाठी सुद्धा हा मदत करतो. पुढचा फायदा म्हणजेच की हे शुक्रल सांगितलेलं आहे, याचं जे पिकलेलं फळ आहे, पिकलेला पूर्णपणे म्हणजे नैसर्गिकरित्या पिकलेला आंबा जो आहे तो शुक्रल सांगितलेला आहे की ज्यांना कमजोरी आहे, विकनेस आहे किंवा शुक्राणूची संख्या कमी आहे, तर अशांनी सुद्धा आंब्याचं सेवन हे आवर्जून करावं. पुढचा फायदा म्हणजेच हे वर्ण्य सांगितलेलं आहे, व्हिटॅमिन सी भरपूर असतं, त्यामुळे त्वचा, केसांना चमक येते, त्यामुळे सौंदर्यासाठी देखील हे उपयुक्त आहे. पुढचा फायदा म्हणजेच हे सारक सांगितलेलं आहे, यामध्ये गर भरपूर असतो, त्यामुळे पोट साफ होण्यासाठी सुद्धा याचा फायदा होतो. तसंच हे पाचक आहे, म्हणजेच पचनशक्ती चांगली करण्यासाठी उपयुक्त आहे. तसंच स्निग्ध असल्यामुळे वातदोष शरीरातील कमी करतो, त्यामुळे आपले जे सांधे आहेत तर त्या सांध्यांची हालचाल व्यवस्थित होण्यासाठी वंगणाची आवश्यकता असते, तर ते वंगण सुद्धा चांगली सुस्थितीमध्ये ठेवण्यासाठी आंबा खाणं हे फायद्याचं ठरतं. मॅग्नेशियम, पोटॅशियम हे भरपूर प्रमाणामध्ये असतं, त्यामुळे जे बीपीचे पेशंट्स आहेत, बीपी जास्त असतो, तर त्यांच्यासाठी सुद्धा आंबा खाणं हे हितकर सांगितलेलं आहे. आता आंबा खाताना नेमकी काय काळजी घेणं गरजेचं आहे, ही काळजी नाही घेतली तरच आपल्याला आंबा खाऊन विविध जे काही त्रास आहेत ते होत असतात. तर सगळ्यात पहिलं महत्वाचं म्हणजे की नैसर्गिकरित्या झाडाला पिकलेले जे आंबे आहेत ते आपल्या आरोग्यासाठी सर्वात उत्तम आहेत. त्याचेच फायदे आयुर्वेदशास्त्रामध्ये सुद्धा वर्णन केलेले आहेत. आजकाल आपण जे बाजारातून विकत आंबे आणतो तर ते बऱ्याचदा कृत्रिमरित्या पिकवलेले, केमिकलचा वापर करून पिकवलेले असतात, त्यामुळेच आपल्याला त्याच्याने उष्णता झाल्यासारखी किंवा रक्ताची दुष्टी वगैरे झाल्यासारखी वाटते. तर हा त्रास कमी करण्यासाठी प्रयत्न करा की जे नैसर्गिकरित्या पिकलेले आंबे आहेत तेच आणा. देशी आंबे जे असतात आपले ते आणण्याचा प्रयत्न करा. अगदीच नाही मिळाले तर आंबा खाण्यापूर्वी किमान 3 तास तरी तो पाण्यामध्ये भिजत घाला.
दुसरं म्हणजेच की याचं प्रमाण दिवसाला जास्तीत जास्त 2 ते 3 आंबे, त्यातही जर का तुम्हाला शुगर आहे, वजन खूप जास्त आहे तर अशा वेळेला एखादाच आंबा तो देखील चोखून खा, जेणेकरून आपली लाळ त्यामध्ये व्यवस्थितपणे पूर्ण मिक्स होते आणि त्यातील जे स्टार्च आहेत, एक्स्ट्राची जी शुगर असते, नैसर्गिक साखरच आंब्यामध्ये भरपूर असते, तर लाळेमध्ये व्यवस्थित ती मिक्स झाली की त्याचं विघटन होतं, आंबा हा सुद्धा पचायला हलका होतो, त्यामुळे तो जास्त प्रमाणामध्ये फॅट वगैरे पण वाढवत नाही. तर अशा पद्धतीने चोखूनच आंबा खाणं हे आपल्या आरोग्यासाठी जास्त हितकर सांगितलेलं आहे. म्हणजे जरी तुम्हाला शुगर असेल तर असा चोखून एखादा आंबा तुम्ही नक्कीच खाऊ शकता. नैसर्गिकरित्या पिकलेला देशी आंबा जर का मिळाला तर म्हणजे उत्तम. फक्त आमरस जर का तुम्ही बनवत असाल किंवा mango मिल्कशेक बनवलं जातं, त्याचं आईस्क्रीम बनवलं जातं, तर अशा वेळेला आपण त्यामध्ये एक्स्ट्राच्या गोडीसाठी अजून भरपूर प्रमाणामध्ये साखर टाकतो, ते फ्रीजमध्ये ठेवतो, बराच वेळ बनवून ठेवतो. तर या सर्व गोष्टींमुळेच त्यातील फॅट कंटेंट किंवा शुगर कंटेंट हे वाढत असतं. तर असं न खाता आपण जशी इतर फळं, द्राक्ष वगैरे जसं खातो तर त्या पद्धतीने फक्त फळ म्हणून आंब्याचं सेवन जर का केलं तर तो आपल्याला नक्कीच त्रासदायक ठरत नाही. तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे की त्याची वेळ. बऱ्याचदा असं होतं की त्याचा आमरसाचा किंवा असा बेत केला जातो की बरेचसे इतर मसाल्याचे तळलेले वगैरे पदार्थ आणि त्याच्यासोबत आमरस खाल्ला जातो किंवा आंबा सुद्धा जेवताना तो खाल्ला जातो. तर असं न करता आधीच त्यामध्ये कॅलरीज भरपूर आहे, तर आपल्या जेवणामध्ये मिक्स झाला की तो अजूनच जास्त पचायला जड होतो, फॅट त्यामुळे वाढतं. तर दोन जेवणाच्या मध्ये जेव्हा आपल्याला चांगली भूक लागलेली असते तर अशा वेळेला आपण चोखून आंबा जर का खाल्ला तर त्याचा कुठलाही त्रास आपल्या शरीराला होत नाही, त्याची चवही छान लागते. आता आमरस आपल्या सर्वांनाच खूप प्रिय असतो, म्हणजे कधीतरी आपल्याला तो खावासा वाटतो, तर तो खात असताना एक काळजी घ्या की फार त्यासोबत इतर मसाल्याचे किंवा जे तळलेले पदार्थ किंवा इतर खूप जास्त गोड पदार्थ असा आमरसाचा बेत करू नका. फक्त पोळी आणि आमरस, आणि त्यातही आमरस बाधू नये म्हणून त्यामध्ये दूध थोडंसं आवर्जून घालावं, थोडंसं तूप. आणि आयुर्वेदामध्ये जे सांगितलेलं आहे की हा कफदोष वाढवतो, शुगर किंवा फॅट वाढवतो, तर ते सर्व वाढू नये म्हणून त्यामध्ये सुंठ पावडर आवर्जून घालावी, ती कफही कमी करायला तसंच पचन चांगलं करायला सुद्धा मदत करते. किंवा कधीतरी तुम्हाला आंबा जास्त खाल्ल्यामुळे अजीर्ण झालं, तो बाधला असेल तर अशा वेळेला देखील सुंठीचा काढा किंवा जिऱ्याचा काढा तुम्ही नक्कीच घेऊ शकता. किंवा सैंधव जे आपलं पिंक सॉल्ट असतं ते सुद्धा असंच तुम्ही जर का चोखून चोखून थोडंसं खाल्लं तरी सुद्धा आंब्यामुळे होणारा जो त्रास आहे तो आपल्याला नक्कीच कमी करता येतो. तर या सर्व नियमांचं पालन करून अक्षय तृतीयेपासून आंब्याचं सेवन आवर्जून सर्वांनी करा. नेहमी निरोगी आणि आनंदी राहा. आजची माहिती आवडली तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. अजून काही शंका प्रश्न असतील तर जरूर मला खाली कमेंट बॉक्समध्ये विचारा. आणि अजून असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी जे घंटीचं बटन दिलेलं आहे ते देखील प्रेस करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स त्वरित तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.